चंद्रकांत दादा पाटील यांची ईडी कडून चौकशी. चंद्रकांत दादा पाटील यांची ईडी कडून चौकशी. शेखर चरेगावकर यांना पाठीशी घालणाऱ्या मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची ईडी कडून चौकशी. धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते या ठिकाणी ज्या यशवंत बँकेमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्यासंदर्भात एक दिवसाचं लाक्षणिक धरणं आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. मुळात हे आंदोलन का करत आहे तर शेखर चरेगावकर यांचा भारतीय जनता पार्टीशी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दुरान्वये सुद्धा संबंध नाही. असं असताना शेखर चरेगावकर यांना माननीय चंद्रकांत दादा पाटील सहकार मंत्री असताना त्यांनी सहकार परिषदेवर घेतलं कसं, ह्याची मुळात का घेतलं ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. चंद्रकांत दादा पाटील यांनी 2008ला पदवीधरमधनं जी निवडणूक लढवली त्यापूर्वी त्यांनी कराड इथल्या पतसंस्थेतून, जनकल्याण पतसंस्थेतून 2 कोटी रुपये कर्ज घेतलं. ते कर्ज कसं फेडलं तर ते कर्ज फेडताना त्यांनी यशवंत बँकेचा शेखर चरेगावकरांनी यशवंत बँकेच्या माध्यमातून ते कर्ज फेडायला त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्या बदल्यात सहकार परिषदेचं अध्यक्षपद दिलं का? अशी जर राज्यमंत्री पदाचा दर्जा असे कर्ज फेडलं किंवा आणि काय असं अर्थपूर्ण व्यवहारानं जर सहकार्य होत असेल तर मग येणाऱ्या काळात देवेंद्र फडणवीसांना आमची मागणी आहे की आम्ही सुद्धा असे पैसे देतो, आम्हालाही राज्यमंत्रीपदाचा दर्जा द्या, कारण अशी पद्धत ही चुकीची आहे. आणि त्यांनी 112 कोटीची माया खोट्या बोगस कंपन्या स्थापन करून केलेली आहे आणि ह्याला पाठीशी चंद्रकांत दादांनी घातलेला आहे. तेव्हा आमची मागणी आहे या ठिकाणी की ज्यांचा भाजपाशी संबंध नाही, संघाशी संबंध नाही, अशा माणसाला सहकार परिषदेवर घेणं, त्यांनी केलेल्या घोटाळ्याला पाठीशी घालणं ह्या कुणाच तरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय घडत नाही. आणि सरळ सरळ चंद्रकांत दादा याच्यामध्ये दिसत आहेत. तेव्हा ह्याची चौकशी व्हावी. नुसती चौकशी व्हावी नाही तर चंद्रकांत दादांना मंत्रिमंडळातून, दादांनी राजीनामा द्यावा असं म्हणत नाही, दादांना मंत्रिमंडळातून का हाकलून देण्यात यावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. आणि त्यांची चौकशी ज्या पद्धतीनं आता नागपूरमध्ये शेखर चरेगावकरांना ईडीनं ताब्यात घेतलं त्या पद्धतीनं आता चंद्रकांत दादांना सुद्धा ईडीनं चौकशीसाठी बोलवण्यात यावं आणि त्यांची चौकशी करावी. हे 112 कोटी तुम्ही कुठं आहे का, ही चौकशी होणे गरजेचं आहे, अशी मागणी आम्ही आज या धरणे आंदोलनानिमित्त करत आहोत.